नमस्कार, आज आपण बघणार आहोत ताजी ताजी छान अशी मुळ्याची भाजी. ताजी ताजी का? कारण ही घरी लावली आहे आणि हिला कोणताच खत नाही किंवा कोणतीच फवारणी नाही. तर इथे आम्ही काही पाने काढली आहेत, तर भाजीसाठी आम्ही एवढी भाजी काढून घेतली आहे. आणि आता लागणारी जी मिरची आहे तीसुद्धा घरातलीच आहे, तर तीसुद्धा आम्ही लगेचच काढून घेत आहोत. आणि ही सुद्धा जी मिरची आहे हिचं जे तिखटपणा आहे तो जास्त नाही, त्यामुळे भाजीसाठी 7 ते 8 मिरच्या लागणारच. तर त्याकरिता आम्ही ह्या मिरच्या आहेत त्यासुद्धा काढून घेणार आहोत. आणि वैशिष्ट्य म्हणजे ह्याचंसुद्धा की ह्याच्यावर कोणताच खत किंवा कोणतीच फवारणी नाही आहे. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. तर इथे मी हा जो मुळा आहे हा आता काढून घेतलाच आहे. आपल्याला आता हा जो आहे मुळा हा साफ करून घ्यायचा आहे, कारण काही पानं जी आहेत ती मातीला चिटकून होती, त्याच्यात माती असते आणि काही पिवळी पानं आहेत, तर आपल्याला पिवळी पानं घ्यायची नाही आहेत. तर वन बाय वन करत ही जी पानं आहेत मी अशा प्रकारे काढून घेत आहे. आणि आता ही जी पानं आहेत आपल्याला व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्यातून 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी ही जी पानं आहेत व्यवस्थित अशी धुवून घेत आहे. तर भाजी छान अशी व्यवस्थित धुवून झाली की आता आपण ह्याला बारीक चिरून घेणार आहोत. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल आणि ती व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर अजून एक म्हणजे जर तुम्हाला अजून भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायचे असतील तर टायटलच्या खाली बाजूलाच मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायला मिळतील. तर अशी ही भाजी कट करून झाल्यानंतर ही बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे मी 3 ते 4 तासापूर्वीच तूरडाळ आहे ही भिजत ठेवली होती, कारण हिला शिजायला वेळ लागतो, म्हणून ही शिजण्यासाठी आपण आधीच हिला भिजत ठेवायची. आणि एक बटाटा हा मी आधीच साफ करून ठेवला होता, तर आपल्याला हा सुद्धा आता बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण जसं काचऱ्या करतो तेव्हा कसं पातळ कापतो त्याप्रमाणे आपल्याला हे पातळ कापून घ्यायचं आहे. आणि आता ह्यासुद्धा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता तयारी करूया फोडणीची. तर इथे मी ही जी मिरची होती आधीच काढून घेतली होती, तीसुद्धा मी धुवून घेतली आहे. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्यासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत.
आता एका कढईमध्ये तेल घ्या. तेल गरम झाल्याबरोबरच आपण ह्याच्यामध्ये कांदा आणि मिरची ॲड करणार आहोत. आणि आता थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घ्या. कांदा ट्रान्सपरंट झाला की आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, ती मिक्स करून झाल्यानंतर तूर डाळ आणि बटाटा घ्या आणि मागोमाग लगेचच आपण मुळा टाकणार आहोत. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर 5 मिनिटांकरिता झाकण देऊन ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण परत एकदा हे ओपन करायचं आहे. हे जे मिश्रण आहे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण तूर डाळ शिजायला थोडासा वेळ जातो. त्यानंतर परत एकदा झाकण द्या, परत 5 मिनिटांकरिता आणि 5 मिनिटांनंतर परत एकदा ओपन करा. तयार आहे आपली छान अशी मुळ्याची भाजी. ही खूप छान अशी चविष्ट होते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.